उझबेकिस्तानातून आलेल्या क्रूरकर्मा औरंगजेबाची कबर छत्रपती संभाजीनगरमधून हटवण्यात यावी, यासाठी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि हिंदू संघटनांकडून राज्यभर निदर्शनं करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि अन्य हिंदू संघटनांनी भगवे ध्वज फडकावत जोरदार घोषणाबाजी करत ही निदर्शनं केली. औरंगजेब अहिल्यादेवी नगर येथे मृत्युमुखी पडला. त्यानंतर त्यांचं प्रेत काढून ते छत्रपती संभाजीनगर येथे पुरून त्या ठिकाणी त्याची कबर उभारण्यात आली. ही कबर म्हणजे गुलामगिरीची चिन्ह आहेत, तेव्हा ती कबर तिथून हटवून तेथील सुरक्षा देखील काढण्यात यावी अशी मागणी करून आंदोलकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावे जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन दिलं.
अजित भीमराव जाधव, कोकण प्रांत बजरंग दल संयोजक म्हणून जबाबदारी आहे. औरंगजेबाची जी कबर छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचं म्हणणं असं आहे की औरंगजेबाचा आदर्श कोणीही या भारत देशात मध्ये मानत नाही. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श आम्ही मानतो आहोत. उझबेकिस्तानमधून आलेल्या औरंगजेबाची, क्रूर औरंगजेबाची कबर छत्रपती संभाजीनगरमध्ये असण्याची आवश्यकता नाही. आतापर्यंत खपवून घेतली, इथून पुढे खपवून घेणार नाही. आणि सरकारला आमची विनंती आहे की त्वरित ती कबर संविधानात मार्गाने काढून घेण्यात यावी आणि ते ती जागा रिकामी करण्यात यावी. तिथे सुरक्षेची सुद्धा आवश्यकता नाही. केंद्राची केंद्राने त्यांना जी सुरक्षा दिली आहे, आम्ही आमची केंद्र सरकारला सुद्धा मागणी हीच आहे की ती सुरक्षा काढून घ्यावी, कारण तिथे असं काही खूप महत्वाचा मौल्यवान ठेवा नाहीये. ती जी कबर आहे ती कबर ही गुलामगिरी गुलामगिरीचं चिन्ह आहे, क्रूरतेचं चिन्ह आहे आणि ह्या देशामध्ये अशा कबरीची आवश्यकता नाही.
संत तुकोबांनी जगण्याचं तत्त्वज्ञान अभंगांच्या माध्यमातून सोप्या भाषेत सांगितलं आणि संतांचे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं लाख मोलाचं काम वारकरी संप्रदाय करत असून कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं कामही वारकरी संप्रदाय करत आहे, असे गौरवोद्गार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काढले. जगद्गुरू श्री तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी तीनशे पंच्याहत्तरवा सदेह वैठुंग वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्त देहू येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वारकरी संप्रदायातील सर्वश्रेष्ठ जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळेस आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते.
यावेळी खासदार श्रीरंग बारणे, आमदार विजय शिवतारे, शरद सोनवणे, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, देहू संस्थानचे अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे, अक्षय महाराज मोरे, आळंदी संस्थानचे योगी निरंजननाथ आदी उपस्थित होते. ठाण्यातील श्री अंबेमा चैत्र नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने चैत्र नवरात्रोत्सवानिमित्त आज ठाणे पूर्व येथील तुकाराम मैदानामध्ये देवीचा मंडप पूजन सोहळा अतिशय उत्साहात संपन्न झाला. यावेळेस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देवीची मनोभावे पूजा करून तिला आवाहन केलं. यावेळेस खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, ठाणे विधानसभा प्रमुख हेमंत पवार, शिवसेना सचिव संजय मोरे, माजी नगरसेवक पवन कदम, माजी नगरसेवक एकनाथ भोईर, विलास जोशी, प्रकाश कोटवानी, रोहित पिंपळकर आदी मान्यवर उपस्थित होते. ठाणे महापालिकेच्या वतीने आज तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा उत्सव उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने मासुंदा तलाव परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक तलावपाळी, टेंभीनाका, कोटनाका, स्टेशन रस्ता, सिद्धिविनायक मंदिर, रंगोबापाजी गुप्ते चौक या मार्गावरून निघाली. या कार्यक्रमाला अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी यांनी मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर पालखीत विराजमान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला वंदन करून मिरवणुकीला प्रारंभ झाला. या मिरवणुकीमध्ये अनेक मान्यवर सहभागी झाले होते. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही Bhavani jewellers.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे महापालिका क्षेत्रातील सी पी तलाव कचरा हस्तांतरण केंद्रावर कचरा टाकण्यास विरोध झाल्यानंतर येथील साठलेला कचरा भिवंडीतील आतकोली येथील कचरा भूमीवर नेण्याला सुरुवात झाली आहे. परिणामी घंटागाडीद्वारे घरोघरी संकलन होणाऱ्या कचऱ्याची वाहतूक ठप्प झाली असून त्यामुळे गृहसंकुलांबाहेर तसंच रस्त्यावर अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग लागले आहेत. यावरून टीका होऊ लागताच घंटागाड्यांमार्फत होणारं घरोघरी कचरा संकलनाचं काम तात्काळ सुरू करण्याचे निर्देश आयुक्तांनी दिले आहेत. बुधवार बारा मार्चपासून सी पी टँक येथील साचलेला कचरा चोवीस तास आणि तीन सत्रांमध्ये काम करून आतकोली येथील क्षेपणभूमीवर पाठवण्यात येत आहे. दिवसाला सरासरी नव्वद वाहनं हा कचरा नेत असून आत्तापर्यंत सुमारे सात हजार मेट्रिक टन कचरा सी पी टँक येथून आतकोली येथील कचराभूमीवर टाकण्यात आला आहे. आतकोली येथे पाठवण्यात आलेल्या कचऱ्यावर दुर्गंध पसरू नये म्हणून सुगंधी फवारणी तसंच मातीचा थर देणे आदी शास्त्रोक्त पद्धतीने काम सुरू असल्याची माहिती महापालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. एम I D सीच्या जांभूळ जलशुद्धीकरण केंद्रात तातडीची दुरुस्तीची कामं हाती घेण्यात येणार आहेत. या कामामुळे कळवा, मुंब्रा, दिवा परिसराचा पाणीपुरवठा मंगळवारी बंद राहणार आहे. बंद नंतर पाणीपुरवठा सुरू झाल्यावर पुढील काही तास कमी दाबाने पाणीपुरवठा होणार आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागण्याची शक्यता असल्याचं ठाणे महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलं आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या जांभूळ जलशुद्धीकरण केंद्रात तातडीने अत्यंत महत्त्वाची देखभाल दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलं आहे. यामुळे सोमवार सतरा मार्च रोजी रात्री बारा ते मंगळवार अठरा मार्च रोजी रात्री बारा वाजेपर्यंत चोवीस तासासाठी कटाई ते ठाणे दरम्यान पाणीपुरवठा बंद राहणार आहे. त्यामुळे कळवा, मुंब्रा, दिवा या परिसरात चोवीस तासांसाठी पाणीपुरवठा बंद राहील. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीने ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या यजमानपदाखाली विश्वास सामाजिक संस्था आणि शारदा संकल्प प्रतिष्ठान संयुक्त विद्यमाने ठाणे महापालिकेच्या सहकार्याने बहात्तरवी पुरुष श्री कृष्ण करंडक आणि महिला गटासाठी स्वर्गीय पार्वतीबाई सांडव चषक राज्य अजिंक्यपद निवड चाचणी मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस ठाण्यात एकोणीस मार्चपासून सुरू होणार आहे. शहरातील कॅडबरी जंक्शन येथील जे के केमिकल कंपनीच्या आवारात मातीच्या सहा क्रीडांगणांवर बुधवारपासून या स्पर्धेला प्रारंभ होणार असल्याची माहिती आज घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेत विश्वास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष, भाजपचे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले यांनी दिली. वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते बुधवारी या स्पर्धांचा उद्घाटन समारंभ संपन्न होईल. आम राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, भाजपचे आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, महापालिका आयुक्त सौरभ राव हे यावेळेस उपस्थित असतील. स्पर्धेच्या काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील या कार्यक्रमाला भेट देतील अशी माहिती या निमित्ताने देण्यात आली आहे. या स्पर्धेत एकंदर आठशे अडुसष्ट पुरुष आणि महिला खेळाडू सहभागी होणार असून स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीने पंच्याहत्तर सामना अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे.
ठाण्यामध्ये दिनांक एकोणवीस मार्च ते तेवीस मार्च या दरम्यान मुख्यमंत्री कबड्डी चषक आयोजित करण्यात आलेला आहे. या स्पर्धेमध्ये बासष्ट संघ हे सहभागी होणार आहेत. महानगरपालिका विविध स्पर्धा, क्रीडा स्पर्धा या शहरामध्ये घेत असते. या क्रीडा स्पर्धेमध्ये सुद्धा महानगरपालिका खेळाडूंची राहण्याची व्यवस्था असेल, ग्राउंडवरती ज्या भौतिक सुविधा द्यायच्या असतात, पाणी असेल, स्वच्छता असेल, शौचालय असतील, पाहुण्यांची व्यवस्था असेल, अशा विविध काम प्रकारची मदत ही महानगरपालिकेमार्फत या स्पर्धेसाठी करण्यात येणार आहे.
ठाण्यामध्ये मुख्यमंत्री चषक बहात्तरावी श्रीकृष्ण करंडक व महिला स्वर्गीय पार्वतीबाई सांडव चषक या स्पर्धेचं आयोजन केलंय.
दिनांक एकोणीस तारीख ते तेवीस तारीख या दरम्यान ही स्पर्धा जे के ग्राम या रेमंडच्या मैदानात भव्य स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेमध्ये जवळजवळ बासष्ट संघ, पुरुष आणि महिला या संघाचा समावेश आहे आणि चांगला खेळ या ठिकाणी ठाणेकरांना बघायला भेटणार आहे. सर्व ठाणेकरांना आवाहन करतो की कबड्डीचा मातीचा खेळ आहे आणि मातीवर खेळणारी ही कबड्डी बघण्यासाठी ठाणेकर नागरिकांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन ठाणे महानगरपालिका, विश्वास सामाजिक संस्था आणि शारदा प्रतिष्ठान या संस्थेतर्फे करण्यात येत आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.